काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
डॉक्टर, डॉक्टर, हे केव्हा बरे होणार हो?
देवाला माहीत,
डॉक्टर, देव केव्हा येणार हो?
हं, परमेश्वराला माहीत.
परमेश्वर केव्हा येणार हो?
गॉड, ईश्वर, परमेश्वर. तुमच्या नवरदेवाला किती रोग आहे तो.
अरे देवा,
आता त्याचाच धावा करा, तोच वाचवू शकेल यांना.
देवाचा धावा मी घर बसल्या सुद्धा करू शकतो. तुम्ही मला इथून सोडत का नाहीत?
सोडू ना, आम्हाला एखादा नवीन भाडेकरू मिळाला ना, म्हणजे नवीन पेशंट मिळाला ना की सोडू ना.
हा
तोपर्यंत तुम्ही धावा करा.
भाग्यवती,
आले स्वामी.
भाग्यवती, आपलं लग्न झाल्यापासून तू सुखाचा एक क्षण सुद्धा जगू शकली नाहीस.
हा. असं का बरं बोलताय स्वामी?
आपला साखरपुडा झाला, माझ्या वडिलांचा धंदा बसला, त्यांनी गळफास लावून घेतला, ते वर गेले. तरी सुद्धा तुझ्या त्या बापानं म्हणजे तुझ्या वडिलानं तुझं लग्न माझ्याशी लावून दिलं.
अहो, तुमच्या वडिलांचे मित्र होते ना ते, जीवाभावाचे.
हो हो हो, आपल्या लग्नात माझ्या आईने तुझा हा नक्षत्रासारखा चेहरा बघितला. ती इतकी खुश झाली, इतकी खुश झाली की खुशीनं तिला हार्ट अटॅक आला, ती पण वर गेली.
आई, मी जन्मताच माझी आई गेली. लग्नानंतर सुद्धा मला आईचं सुख नाही मिळालं. आई,
ओगे ओगे, आपण हनीमूनला जायला निघालो. आपल्या गाडीचे ब्रेक फेल झाले, त्यात माझे पाय वर गेले, म्हणजे माझे पाय तुटले. तरी सुद्धा आयुष्यात तुमचे पाय कधीही सोडणार नाही असं तू म्हणालीस, सतत माझ्या बरोबर राहिलीस.
अहो, माझा धर्म आहे ना तो, तुमची पत्नी आहे ना मी.
हो हो, आता माझा धंदा बुडाला, माझे तीन तेरा वाजले, आता तर माझ्या तब्येतीचे पार बारा वाजले, तरी सुद्धा तुम्हाला चिटकून आहे.
अहो, माझा धर्म आहे तो, असा विचार नका बरं करू.
अरे किती किती म्हणून सहन करावं रे माणसानं. तुम्हाला सोडून का देत नाही?
काय हे काय बोलताय तरी तुम्ही? तुम्हाला सोडून कुठे जाऊ मी?
हो हो, त्या दीपक साठेशी लग्न कर.
काय बोलताय तरी तुम्ही हे? असं कसं बोलता हो तुम्ही? तुमचा बिझनेस त्याच्यामुळे बुडाला, तुमच्या वडिलांचा बिझनेस आहे त्याच्यामुळेच बुडाला, आणि तुम्ही म्हणता मी त्याच्याशी लग्न करू? तुमच्या शत्रूशी मी लग्न करू?
हो हो भाग्यवती, तुला करावंच लागेल ग. माझ्या आयुष्यात येऊन माझी वाट लावलीस, आता त्याचे आयुष्य जाऊन त्याची वाट लाव.
<laughs> आपण आपल्या दुर्भाग्याचा दोष दुसऱ्यांवर लादून आपलं भाग्य नाही बदलू शकत हो. हो, पण दुसऱ्यांना दुःख जरूर पोचवू शकतो. बरोबर नाहीये हे?
हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.